नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघूया बघूया की येणाऱ्या JNVST म्हणजेच जवाहर नवोदय विद्यालयाच्या प्रवेश पत्रिकेच्या एक्झाम मध्ये हॉल तिकीट आलेले आहे. तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमची रिव्हिजन स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे ते आपण या व्हिडिओ मार्फत बघूया. तर व्हिडिओचा शेवटपर्यंत राहायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. म्हणजेच असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ घेऊन आपण जेव्हा येऊ तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येणार. आपल्याकडे या जवाहर नवोदय विद्यालयाचा एक्झाम एक्झामच्या बॅचेस कंडक्ट केल्या जातात. त्या बॅचमध्ये सहावी इयत्तेसाठी वेगळी बॅच कंडक्ट केली जाते, नववी इयत्तेसाठी वेगळी बॅच कंडक्ट केली जाते. का? कारण की सहावी इयत्तेचा एक्झाम मध्ये आपल्याला पाचवीचा सिलेबस आणि सहावीचा सुद्धा सिलेबसचे क्वेश्चन्स विचारले जातात आणि फेज वन आणि फेज टू अशा दोन फेजेस मध्ये ही सहावीची एक्झाम होते. तर नववीची एक्झाम ही एकाच फेज मध्ये होते आणि आठवी आणि नववी अशा दोन वेगवेगळ्या स्टँडर्डचे क्वेश्चन्स त्यात विचारले जातात. त्यामुळे आपण दोन्हीचे बॅचेस वेगळे ठेवलेले आहेत. सिलेबस आपण फुल कव्हर कव्हर करून घेतो याच यामध्ये आणि जुन्या प्रश्नपत्रिकांच्या पण विश्लेषण सुद्धा घेतो त्या त्या स्टँडर्डनुसार. त्यानुसार टेस्ट सिरीज सुद्धा आपण घेतो आणि ई बुक नोट सुद्धा अवेलेबल करून देतो. तर या सगळ्या फॅसिलिटी सोबत तुम्हाला लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोन्ही फॉर्मचे लेक्चर बघायला मिळणार आहेत. जर तुम्हाला या फॅसिलिटीज अवेलेबल करा अवेल करायचा असेल तर दिला गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. फक्त बॅच जॉईन करताना सांगायचं की सहावीसाठी लावायचे की नववीसाठी. ठीक आहे, चला आपण बघूया की आता काय तुमची स्ट्रॅटेजी असली पाहिजे. हॉल तिकीट आलेला आहे आजपासून, म्हणजे दोन दिवस झालेले हॉल तिकीट आलेला आहे. एक्झाम आपली आहे सहाव्या इयत्तेची थर्टीन्थ ऑफ डिसेंबर. हे कोणासाठी आहे? सहावी वर्गासाठी आहे, हो ना. तेरा डिसेंबरला आलेला आहे. आजची तारीख आहे twenty first December, twenty first November. दिवस किती उरलेले आहे मग आता आपल्याकडे? ट्वेंटी फर्स्ट म्हणजे आजचा हाफ पकडा आणि बाकी उरलेले आठ दिवस आणि हे उरलेले बारा, बारा आणि आठ वीस, म्हणजे तुमच्याकडे ऑल टोटल जर रिव्हिजन पकडली तर आपल्याकडे दिवस किती आहे total? Twenty days of revision करायची आहे. यात ट्वेंटी डेज आजचा पकडून घेताय कारण की बाराला तुमची एक्झॅक्टली वेगळी रिव्हिजन राहील, जे की आतापर्यंत तुम्ही फक्त आणि फक्त ट्वेल्थ ऑफ डिसेंबरला तुम्हाला आतापर्यंत जे काही रिवाइज केलं ते पूर्ण एका दिवसात रिवाइज करणार आहे. याला स्किप करा. ते अकरा दिवस, हे आठ दिवस, एकोणीस आणि आजचा एक पकडून घ्या.
है ना. म्हणजे आजचा पण दिवस पकडायचा आहे, कारण की आज झोपेपर्यंत पण आपल्याला ते सहा तास मिळणार आहे. तर आपल्याला रोज काय करायचं आहे, रोज सिक्स अवर्सची स्टडी करायची आहे. सिक्स अवर्स स्टडी कोणासाठी, J N V S T साठी. त्यामध्ये तुमचं राहणार मॉक टेस्ट एक, सगळ्यात पहिली प्रायोरिटी म्हणजे आपल्याला द्यायची आहे मॉक टेस्ट आणि त्याची अनालिसिस. कारण की फक्त एक्झाम देऊन काही होत नाही, फक्त एक्झाम देऊन काहीच होत नाही. ती एक्झाम दिल्यावर त्यातलं काय चुकलं काय बरोबर आपल्याला हे सुद्धा बघावे लागते. तर जर ते तो क्वेश्चन चुकलेला आहे तर तो मला येत होता पण की नाही, किंवा येणारा क्वेश्चन मी सॉल्व्ह करू शकलो की नाही, हे सगळं आपल्याला बघायचं आहे अनालिसिस करताना. किंवा अजून काहीतरी मला येत होतं आणि मी सॉल्व्हच केले नाही टाइमच्या अभावी, हे सगळं आपल्याला त्या मॉक टेस्ट मध्ये आपल्याला बघायचं असतं अनालिसिस मध्ये. ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला करायची आहे topic wise revision, topic wise revision. ठीक आहे. टॉपिक वाईज रिव्हिजन मध्ये आपल्याला काय करायचं आहे की रोज आता जसं की आपल्याकडे आहे ट्वेंटी डेज, जेवढे पण टोटल टॉपिक्स आहेत त्यांना तुम्ही काय करा, कॅल्क्युलेट करा आणि total topics by twenty days. ठीक आहे, तुम्ही जेवढे केलेले आहेत तेवढे टोटल तुम्ही स्टडी केलेले टॉपिक्स. आता नवीन नवीन कोणताच टॉपिक रीड करायचा नाही, टोटल तुम्ही स्टडी केलेले टॉपिक केलेले topics divide by twenty days equals to काय येणार, रोज किती टॉपिक करायचे आहे ते, रोज टॉपिक्स किती करायचे आहे ते आपल्याला कळणार या फॉर्म्युल्यानंतर. आणि सगळ्यात मेन काय लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, न्यू काहीच वाचायचं नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. कारण की आता जर का तुम्ही काही न्यू वाचलं, हे जे अगोदर तुम्ही स्टडी केलेले जे टॉपिक्स आहे हे तुम्हाला बिलकुल आठवणार नाही, यांच्यावर जोपर्यंत रिव्हिजन होणार नाही. आणि या टाइम मध्ये तुमच्यासोबत असं पण होऊ शकते की मी जे अगोदर केलेलं होतं मला ते थोडंफार आठवत नाहीये, पण जेव्हा तुम्ही त्या, त्या टॉपिकला एक दिवस द्याल आणि परत त्याचे क्वेश्चन सॉल्व्ह करा, तुम्हाला स्वतःहून सगळं काही आठवून जाणार. यासाठी हे वीस दिवस रिव्हिजन करावं लागते, फक्त रिव्हिजन आणि रिव्हिजन. ठीक आहे, तुम्ही खूप कमी टॉपिक केलं असेल चालते, एकही म्हणते मी शून्य टॉपिक नवीन घ्यायचे, शून्य, कितीही कमी तुम्ही टॉपिक केले असेल चालते, जेवढे केले त्यांच्यावर कॉन्फिडंट होऊन जा, म्हणजे जेवढे येईल तेवढे तुम्ही तिथे सॉल्व्ह करू शकाल. समजत आहे? या प्रकारे तुम्हाला करायचं आहे येत्या वीस दिवसामध्ये अभ्यास. बाकी तुम्हाला काहीही डाऊट्स आहे या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला रिप्लाय मी, तुम्ही कमेंट करा, मी रिप्लाय करणार. ठीक आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.